रोज देईन तुला लालवाला, प्यार करू लैला मजनू.
अहो, हे काय करताय 14 तारखेला गोल? अजून पगाराची तारीख सुद्धा नाही आली.
ये इकडे बस, बस इकडे. 14 फेब्रुवारी.
हो मग?
अरे व्हॅलेंटाईन डे नाही का?
अरे आता काय आपलं वय राहिलं का हो?
अरे तुला माहिती आहे का आपले ते दिवस जेव्हा आपण पहिले भेटलो होतो? हो मॅडम, कुठे निघालात?
ऑफिसला.
चल मी पण चाललो ऑफिसला.
हे गुलाब कुणासाठी?
हे घे गुलाब आणि बस गाडीवर.
नको नको नको.
रोज देईन तुला लालवाला, प्यार करू लैला मजनू वाला.
घे आणि बस.
रोज देईन तुला लालवाला, प्यार करू लैला मजनू वाला. दिल भरा दिल भरा, तू माझी होशील मी तुझा.
हॅलो सर, कुठे आहात तुम्ही? अच्छा, नक्की ऑफिसलाच आहात ना सर?
अरे तू हे घे टेडी, का दिवस मागे मागे.
नको नको नको, अहो नको.
घे
हा नक्की कोणासाठी आहे?
घे, तुझ्यासाठीच घेतलाय. अगं घे, तुझ्यासाठीच घेतलाय.
नक्की माझ्यासाठी आहे ना?
भैया एक चाय.
सर, हे स्वीटहार्ट नाव कोणाचं आहे?
आहे एकीचं.
कोणाचं?
आहे एकीचं.
ओके.
अरे आहे एकीचं सांगितलं ना.
ती खिशातली कॅडबरी कोणासाठी आहे?
ती पण तिच्यासाठीच आणले, स्वीट हार्टसाठी.
ती कोण कोण सांगा ना कोणासाठी आहे?
ही घे, खा.
मला नको, मला नको, जिच्यासाठी आहे तिला देऊन टाका.
अरे घे आता.
नको नको मला.
अगं घे ग.
Thank you.
सांगायचं ना पहिला पाहिजे असं.
हॅलो. हां सर. हो, निघाले. कुठे यायचं आहे? ओके, ठीक आहे. हो सर. सर एकटेच? क्लायंट कुठे आहेत? मीटिंग होती ना आज?
हो, मीटिंग आहे ना आपली दोघांची.
म्हणजे कुठे हरवलात? हे काय आहे सर?
काय नाही,
मला बघायचं आहे.
तुझ्यासाठी नाही आहे ते.
हो, पण मला बघायचं आहे ना.
अरे
सर, ह्याच्यात तर गुलाब आहे. हे कोणासाठी?
हे एका स्पेशल व्यक्तीसाठी आहे,
कोण आहे ती व्यक्ती?
जी माझ्या ऑफिसमध्ये मी पहिल्या दिवसापासून तिला बघत आलो.
कोण सर?
तू आहेस.
हां,
जशी मला ऑफिसमध्ये तू साथ दिलीस, तशी मला आयुष्यभर साथ देशील?
सुटतील केव्हा उखाणे, नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.
नात्याचे काही बंधन व्हावे.
मम्मी, पप्पा,
हे बघ, आला आपला व्हॅलेंटाईन.
काय चाललंय तुमचं?
काय नाही, अशीच साथ देत राहशील ना?